प्रिय डिलिव्हरी पार्टनर, जेवढे बी रायडर्स आहेत, जोमाटो, स्विगी, पोर्टर, ब्लिंकिट, स्विगी मार्ट, झेप्टो, सर्व कंपन्याच्या रायडर्सला वाटते की आम्ही चांगलं काम करत आहे आणि नवीन लोक त्यांचे अर्निंग व्हिडिओ पाहू पाहू त्यामध्ये येत आहे. खरी परिस्थिती अशी आहे मित्रांनो, ॲप डाउनलोड करण्याच्या आधी त्याची काय प्रॉब्लेम आहे, एक दिन 2 दिवस 8-10 लोकाला, 15-20 लोकाला तुम्ही भेटा रायडर्सना, काय खरी परिस्थिती आहे तुम्हाला दिसन. एवढी बेकार परिस्थिती आहे सध्या. 5 रुपये 4 रुपये किलोमीटर देते, 2 रुपयाचा तेल जातो, 2 रुपये ते 2.5 रुपये तुम्हाला उरतात. दिवसभरातून तुम्ही 100 किलोमीटर जरी प्रवास केला स्विगीचा किंवा झोमॅटोचा तर तुम्हाला पदरात पडतात 200-250 रुपये, याच्यापेक्षा काही जास्त नाही. दिवसभरातून 800चा काम जरी केला तर 200-250 रुपयाचा तेल जातो मित्रांनो, आणि गाडीचा मेंटेनन्स वेगळा. तर झोमॅटो, स्विगी, ब्लिंकिट, इन्स्टामार्ट, झेप्टो यामध्ये येण्याच्या आधी तुम्ही 10-20 लोकांना विचारा, खरी परिस्थिती पहा, त्यानंतरच याच्यात या. गुलामी आहेत हे सर्व लोक, हमाली करत आहे, हमाली, त्याच्या पलीकडे काही नाही, काही उरत नाही. लागला तर तुम्ही 10-20 लोकांना भेटा, खरी परिस्थिती तुम्हाला कळेल.